नमस्कार मित्रांनो, आपले Active Education YouTube चॅनलवर स्वागत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ स्पष्ट करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. सल्ला मार्गदर्शन केंद्र, विचारा तुम्ही सांगतो मी, मार्गदर्शन ऑनलाईन मोबाईल फोन द्वारा मार्फत शैक्षणिक क्षेत्रातील सर्व घटकावर मार्गदर्शन. मोबाईल नंबर येथे दिलेला आहे, या मोबाईल वरून मार्गदर्शन होणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. शिक्षण क्षेत्रातील अनेक समस्यावर उपयुक्त मार्गदर्शन पर व्हिडिओ स्पष्ट करत आहे. तर खुश खबर, विचारा तुम्ही सांगतो मी सल्ला मार्गदर्शन केंद्र महाराष्ट्रातील एकमेव Active Education द्वारे सुरू करण्यात आले असून सर्व सन्माननीय सदस्य व ऍडमिन साहेबांना सूचित करण्यात येते की सल्ला मार्गदर्शन केंद्र सुरू करण्यात आले असून आपल्या समस्येवर योग्य मार्गदर्शन online phone protocol, mobile phone आणि भ्रमणध्वनीवरून करण्यात येणार आहे. अचूक व योग्य मार्गदर्शन पर माहितीचा उद्देश धावपळीच्या युगात पालकांच्या आपल्या मुलांक मुलांकडे लक्ष देण्यास वेळ नसल्यामुळे योग्य मार्गदर्शन मिळू शकत नाही, त्यामुळे आपल्या पाल्याकडे दुर्लक्ष होते. या बाबतीत योग्य मार्गदर्शन केंद्र सुरू झाले असून मार्गदर्शन खालील बाबीवर करण्यात येईल. या बाबीमध्ये क्रमांक एक पासून तर येथे मी स्क्रॉल करत आहे, एक ते जवळजवळ अडुसष्ट क्रमांकापर्यंत सर्व विषयावर आपण मार्गदर्शन उपलब्ध होणार आहेत आणि हे मार्गदर्शन आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे या व्हिडिओच्या द्वारे हे स्पष्ट करण्यात येत आहे. आणि म्हणून एक ते सहासष्ट अडुसष्ट पर्यंत सर्व विषयावर मार्गदर्शन होणार असून हे मार्गदर्शन शिक्षण क्षेत्रातील प्रत्येक व्यक्तीसाठी उपयुक्त ठरलेले असल्यामुळे विचारा तुम्ही सांगतो मी या संदर्भात केलेली बाब या मार्गदर्शनातून प्राप्त करून देण्यात येईल व हे सर्व काम ऑनलाईन व ऑनलाईन प्रोटोकॉल मार्फत, त्याचबरोबर व्हिडिओ कॉल मार्फत किंवा झूम मीटिंग मार्फत करण्यात येईल. या मार्गदर्शन केंद्रामध्ये सहभागी होण्यासाठी ज्याला सल्ला हवा असेल केंद्रामार्फत सल्ला घेऊ शकता. करिता सदस्यांच्या माहितीसाठी महत्त्वपूर्ण सूचना देण्यात येत आहे की यामध्ये कोणीही प्रश्न विचार विचारल्यास त्याला मार्गदर्शन केंद्रासाठी फी जमा करावी केल्याशिवाय मार्गदर्शन मिळणार नाही. योग्य मार्गदर्शन हे ठराविक फी भरणाऱ्यांसाठी हे आहेत आणि मार्गदर्शन केंद्र हे अहोरात्र आपल्या सेवेत सल्ला मार्गदर्शन कार्य करत आहे. सदस्यासाठी आकारण्यात आलेली मार्गदर्शनासाठी तीन महिन्याकरिता फी असून ही फी सहाशे पासष्ट रुपये एवढे जमा केल्यानंतर मार्गदर्शन केले जाणार आहेत आणि अन्यथा फोन करू नये. ज्याने पैसे जमा केले नसेल त्यांच्यासाठी मार्गदर्शन मिळणार नाही. व्हॉट्सअप ग्रुपवर नियमितप्रमाणे नेहमीची नेहमी दर्शवलेली माहिती योग्य प्र-, प्रकारे बदल केलेला नाही, ती नियमित ग्रुपवर पोस्ट होईल. वर दर्शविलेल्या संदर्भामध्ये मार्गदर्शन पेड करण्यासाठी खालील क्यू आर कोड देण्यात आला आहे आणि त्या संदर्भाने फी पेड झाल्याशिवाय मार्गदर्शन मिळणार नाही याची नोंद घ्यावी. आणि म्हणून आपण मार्गदर्शन केंद्राची फी गुगल पे किंवा फोन पे द्वारे मोबाईल नंबरच्या साहाय्याने सुद्धा पेड करू शकतात. मोबाईल नंबरही सुद्धा दिला आहे आणि हा क्यू आर कोड दिला आहे आणि हा क्यू आर कोडवर फी पाठवल्यानंतर या आपण त्याची पावती ही येथे दर्शवलेल्या या नंबरवर शहाऐंशी चोवीस झिरो एक एकोणपन्नास अकरा नंबरवर पाठवावी. करिता आपणासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मार्गदर्शनपर केला असून या व्हिडिओतून संपूर्ण प्रकारचे शिक्षकापासून तर विद्यार्थ्यांपर्यंत मार्गदर्शन मिळणार आहे आणि मार्गदर्शन महत्त्वपूर्ण असल्यामुळे सदस्यांनी ही तीन महिन्यासाठी मार्गदर्शन केंद्राचा सल्ला घेऊ शकता. आणि जर आपल्यास उपयुक्त मार्गदर्शन वाटले तर नक्की प्रतिक्रिया आपल्या नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.